नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आज सांगलीमध्ये मतदानाची टक्केवारी घसरली. सांगली लोकसभेसाठी आज मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी प्रशासनाने जय्यत तयारी करूनही मतदारांनी मात्र निरुत्साह दाखवत मतदानाकडे पाठ फिरवली. त्यामुळे आज जिल्ह्याच्या मतदानाची संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजे 58% मतदानाची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये मिरज विधानसभा 60%, सांगली विधानसभा 57%, पलूस कडेगाव विधानसभा 54%, खानापूर आटपाडी विधानसभा 51%, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा 61% आणि जत विधानसभा 60% ही अंदाजित सर्व आकडेवारी आहे. टक्केवारीत झालेली घसरण कोणत्या उमेदवाराला फायद्याची ठरते याची चर्चा करताना सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये पाहायला मिळाली. प्रशासनाने योग्य ती काळजी घेतल्याने कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त, जिल्हा प्रशासनाने केलेले योग्य नियोजन आणि निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार आज हे मतदान पार पडले. आज कडेगाव तालुक्यामध्ये नवदाम्पत्यानेही आज मतदानाचा हक्क बजावला. आजच्या मतदानामध्ये वयोवृद्ध मतदारांनीही सहभाग घेतला होता. त्यावेळी महिला वर्गाची उपस्थिती चांगली होती. नवमतदारांनीही प्रथमच आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. सांगलीमध्ये दिव्यांग व्यक्तीनेही आज मतदान करून लोकशाहीला पाठबळ दिले. सांगली पोलिसांनी विविध ठिकाणी वयोवृद्ध मतदारांना कक्षापर्यंत नेऊन त्यांना सहकार्य केले. येत्या 4 जून रोजी या पडलेल्या मतदानाची मतमोजणी होणार आहे. त्यावेळी या सांगलीतून नक्की कोण खासदार होऊन दिल्लीकडे जाणार हे समजून येणार आहे. तरी पण संपूर्ण जिल्हा, राज्य आणि या देशाला या मतदारसंघाची चिंता लागून राहिलेली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.